ज्यांना आम्ही चालतं बोलतं इतिहासाचं विद्यापीठ मानतो, ते लातूरचे भूषण आदरणीय सोमनाथजी रोडे साहेब, या चर्चासत्रामध्ये व्याख्याते म्हणून उपस्थित असलेले, त्यांना लातूरच्या साहित्यविषयक आणि सांस्कृतिक अनेक घडामोडी त्यांना मुखोद्गत आहे. या साहित्य आणि संस्कृतीच्या घडामोडी कोणत्या वेगळ्या आहेत महाराष्ट्राच्या पटलावर, त्याचा शोध आपल्याला इथं घ्यायचा आहे. आणि हे घेण्यासाठी इथं उपस्थित असलेले आदरणीय भारतजी सातपुते सर, कापसे सर, सगळी मंडळी इथं उपस्थित, कटके साहेब आहेत, रामजी आहेत, मोठेमुळे सर आहेत, तिकडे सगळे आमच्या कवयित्री, लेखिका, सगळ्या भगिनी उपस्थित आहेत. सूत्रसंचालन करणारे आमच्या भगिनी शैलाजाजी कारंडे मॅडम. लातूरची साहित्य संस्कृती एकही वाक्य इकडं तिकडं जर गेलं तर या दोघांकडनं आपल्याला तासून घेण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. म्हणून थोडं हुकलं असेल तर क्षमस्व, कारण की माझी जी भूमिका आहे की मी साहित्य संदर्भात या ठिकाणी मांडतो आहे. लातूर जिल्ह्यात या सगळ्या पाऊलखुणा आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये या पाहायला मिळत आहेत आणि त्या पाऊलखुणाच्या जोरावर, त्या वाटचालीवरच हा जिल्हा पुढं वाटचाल करताना आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे. खरं तर ज्या काळामध्ये वेद हा ग्रंथ फार महत्त्वाचा होता, म्हणजे त्या वेद अध्ययनाच्या चळवळी बरोबर आणि 28 शिलालेख आपल्या जिल्ह्यामध्ये ते उभे आहेत. म्हणजे आपल्याला हे सांगायचं आहे की मराठी भाषा ग्रंथरूपाने अवतरत असताना जेव्हा ती शिलालेखाच्या माध्यमातून अवतरत होती, तेव्हा शिलालेखाच्या माध्यमातून सुद्धा या जिल्ह्यामध्ये मराठी भाषा ही लेखनबद्ध होत होती. ही पुरावे आपल्याला या ठिकाणी खूप सांगून इथे जातात. त्याचं वेगळेपण जर आपल्याला सांगायचं म्हटलं तर ते वेगळेपण आपल्याला संशोधनामध्ये सांगावं लागेल, ते आपल्याला वैचारिक साहित्यामध्ये सांगावं लागेल, ते आपल्याला अनुवादामध्ये सांगावं लागेल, समीक्षेमध्ये सांगावं लागेल, भाषा अभ्यासाच्या चळवळीमध्ये आपल्याला सांगावं लागेल. कारण महाराष्ट्रामध्ये जर आपण सगळीकडे शोधून पाहिलं तर वेदाचं अध्ययन आणि वेदाचं अध्ययन अनुवादाची ताकद घेऊन ती उभी आहे आणि या ताकदीच्या सामर्थ्यावर संपूर्ण महाराष्ट्राने आणि भारताने त्यांची दखल घेतलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. तर खरं तर संशोधनाच्या परंपरेमध्ये पहिले जे असतील आपल्या जिल्ह्यामधले ते सेतू माधवराव पगडी आपल्याला यांचा उल्लेख खऱ्या अर्थाने करावा लागतो. बहुभाषिक भाषेला ते जेव्हा शासकीय प्रशासकीय अधिकारी म्हणून होते तेव्हा 3 वर्षामध्ये 1300 ग्रंथ वाचणारा हा अवलिया आहे. जेव्हा त्यांना असं सांगितलं अरे की तुम्ही आत्मचरित्र लिहा, तेव्हा त्यांनी एका आत्मचरित्र लेखन करण्यासाठी जवळपास त्यांनी 100 आत्मचरित्र वाचणारे हे आहेत असं आपल्या देशामधले एकमेव हे संशोधक आहेत, म्हणून यांचं संशोधन वेगळं आहे. आणि आर्यांचं मूळ वसतिस्थान आणि आर्यांच्या भाषेमधले शब्द आणि वेदांमधले शब्द, दोन शब्दांची तुलना करण्याचं काम त्यांनी ते केलेलं आहे. याच्यावरून त्यांनी आता सांगितलं गेले आर्यांचं मूळ वसतिस्थान हे बलुची, हे त्यांनी आपल्याला आहे हे आपण इथं खरं तर समजून घ्यावं लागेल. दुसरी परंपरा मी तुम्हाला सांगत होतो की डॉक्टर श्रीराम गुंदेकर आज आपल्याकडे हयात नाही आहेत, परंतु सत्यशोधकी साहित्याचा इतिहास 4 खंडातून लेखन करण्याचं काम त्यांनी ते केलेलं आहे. म्हणजे इतका मोठा अभ्यास खरं आपल्या लक्षात येतं की महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नंतर सत्यशोधकाची चळवळ ही चालू आहे का बंद आहे, त्यामध्ये गुंदेकर सर हे लातूरचे आहेत, ते आपल्याला या ठिकाणी नोंद करावी लागेल अशा प्रकारचं आहे. म्हणजे आता 2 खंड प्रकाशित आहेत, अजून 2 खंड त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. दुसरी भूमिका आपल्याकडे आपल्याला सांगावं लागेल की नारायण नागोराव कुंभार सरांनी सुद्धा विचारसलगाच्या माध्यमातून संशोधनाची काही परंपरा पुढे घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. रंगनाथ कुंटे सर आहेत, हेही मंडळी या ठिकाणी आपलं काम करणारी आहे. याच्यापुढे आपल्याला सांगावं लागेल की सोमनाथ रोडे सर आहेत. मी असं म्हणालो की हे इतिहासात हे चालतं बोलतं विद्यापीठ आहे. अगदी एखादा मनुष्य एखाद्या वाटेवरून चालायला लागला तर ते त्या वाटेवरून ती माणसं किती वर्ष चालतात. म्हणजे आज आपल्या लक्षात येतं की बाबा आमटेचा इतिहास आपल्याला आपल्या जिल्ह्याचे राज्यकर्ते सुद्धा फार फार असे सुसंस्कृत आहेत. मला आठवतं की मी शिकायला होतो त्या काळामध्ये शिवाजी चौकामध्ये 4 पदरी उड्डाणपूल होणार होता, पण शिवसेनेच्या माणसांनी त्याला विरोध केला. माणसं म्हणून बाराला सातपुते सर हे 15 माणसं होती. म्हणजे 15 माणसं असले तरी त्या माणसांचं काहीतरी वेगळं म्हणणं आहे. जे शिवसेना पक्षाची माणसं आहेत त्यांचा आपण आपल्याला या ठिकाणी घ्यावे लागेल. ही कुणावर वैयक्तिक टीका नाही, पण आपल्याला जे काही दिसतं आहे ते तर आपण खऱ्या अर्थाने बोललो पाहिजे. आणखी आठवड्यामध्ये आपल्याला आपल्या अभिव्यक्तीवर मर्यादा घालणारं बिल आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आता ते विधानसभेमध्ये पास करायचं ठरवलं गेलेलं आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही पोस्टवर एखादं भाषण केलं उभं आहे, त्यांच्या खऱ्या अर्थाने दातृत्वावर, त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या सहकार्यावर आम्ही तिथं शिकलेलो आहोत. म्हणजे घरी आम्हाला जर 100 रुपये लागायचे तर आम्हाला 50च मिळायचे. म्हणजे आमच्याकडे नेहमी 50 रुपयाची तूट असायची, तूट कुठं आम्ही भरून काढणार, तर ती तूट आम्हाला सरांकडनं भरून निघायची. ही स्थिती आपल्याला आम्हाला त्यांचे आपल्या घ्यावं लागेल. कारण एखादा बरोबर तर तो संशोधक कसा असू शकतो, म्हणजे कुठल्याही मोहामध्ये न अडकणारा, कुठल्याही परिस्थितीपासून दूर असणारा, पण आपण हातावर जे काम घेतलेलं आहे ते काम निपटून पूर्ण करणारा अशा प्रकारचा वर्तृत्व संशोधक म्हणून आपल्याला सोबत जोशीकडे पाहावं लागतं की त्याने बीड जिल्ह्याचा इतिहास लेखन केलेला आहे. खरं तर तो इतिहास सगळ्यांनी तो पाहण्यासारखा आहे. त्याची आत्मकथा आली, पण हिंदीमध्ये ती आली, हा भाग आहे. आणि यामुळं की आपल्या सुद्धा जिल्ह्यामध्ये अनेक आत्मकथनं आली. म्हणजे इथं आली या भोगाशी अशा प्रकारचं आत्मकथन म्हणजे अडसुळे सरांच्या भावाने लिहिलेलं आहे, पण ते सगळं कौटुंबिक आत्मकथन आहे. लातूर जिल्ह्यामध्ये अनेक आत्मकथनं आली, पण लातूर जिल्ह्यातल्या आत्मकथनाचे एक वैशिष्ट्य आहे की लातूर जिल्ह्यातल्या आत्मकथनामध्ये त्या काळामध्ये की दलित माणसांची वकिली कोणीच करायचं नाही. तेव्हा संभाजीराव गोडके विना पैसे फी न घेता ते समोर आले, म्हणून त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे काम केलं त्यांनी त्या महाराचा वकील नावाच्या आत्मकथनामध्ये त्यांनी लेखन केलेलं आहे. रामराजे आत्राम यांचं पुरा दरवाजा आत्मकथन आहे. म्हणजे असे अनेक आत्मकथन आपल्याला की आपले बोराडे यांनी केलं आणि परी सोनकांबळे यांनी केलं. म्हणजे हे चार माणसं म्हणजे चार भागामधली मराठी भाषा आपल्या साहित्यामध्ये घेऊन उभी आहे. म्हणजे मराठी भाषा, मराठी लोकजीवन आणि मराठी संस्कृती चित्र त्यांच्या साहित्यामध्ये आलेलं आहे. म्हणून कसदार अशा प्रकारचं लेखन 1952 पासून आरंभ चिंतन उभा करण्याचं काम केलेलं आहे. रिक्त अतिरिक्त या कादंबरीमध्ये त्या काळामधला उसाचा प्रश्न त्यांनी मांडलेला आहे. तर स्थलांतर कादंबरीमध्ये कोरोनानंतर जे काही स्थलांतर आपल्या देशामध्ये झालं त्याच्यावर त्यांची 64-65 प्रश्नांची कादंबरी आलेली आहे, हे सुद्धा आपण लक्षात घ्यावं. याचबरोबर आपल्याला सांगावं लागेल की दोन्ही कादंबऱ्या खऱ्या अर्थाने थांबतात. म्हणून ते त्यांनी BF Deshmukh यांची जलाशयातील मासे आणि धुक्यातील वाट या दोन कादंबऱ्या लिहिल्या. तसेच रामराजे आत्राम यांचंही कादंबरी लेखन मौलिक अशा प्रकारचं आहे. दुसरं आहे की कथा वाङ्मयामध्ये सुद्धा आपल्याला हेच लेखक पाहायला मिळतात. म्हणजे आपल्या उदयगिरी महाविद्यालयामध्ये मराठी विभाग प्रमुख होत आहे. त्यांच्या दोन कथासंग्रह फार वेगळे आहेत, त्यांची नोंद आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. नॉर्थ अमेरिकन इंडियन अस्वलांच्या लोककथा आणि उत्तर ध्रुवाजवळील अलास्कन लोककथा. म्हणजे ह्या लोककथा त्यांनी का लेखन केलं आहे की भारतीय लोककथा आणि अमेरिकन लोककथा, भारतीय भाग आहे तो म्हणजे कविता लेखनाचा, की सगळ्यात अतिशय लोकप्रिय वाङ्मय प्रकार आणि अनेकांना सहजपणे हाताळता येणारा वाङ्मय प्रकार म्हणून आपल्याला कविता वाङ्मय प्रकाराकडे पाहता येतं. जेव्हा मागच्या 4-5 महिन्यापूर्वी जेव्हा पोचेटराव ठाले सर लातूरला आले होते, तेव्हा ज्या काही ओमकार आणि बुद्ध यांच्या जाणीवा त्या कथेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दुसरे आपले अतिशय महत्वाचे आणि लोकप्रिय कवी आपल्याला सांगावं लागेल की ते म्हणजे खोबो शहाजी शहाशिंदे सर. निधर्मी, आदम, वाही, गोमणी आणि शेतकरी हे खंडकाव्य आहे. म्हणजे याचं चित्रण आपल्याला त्या कवितेमध्ये पाहायला मिळतं. रमेश शिंदे यांनी सुद्धा कविता लेखन केलेलं आहे आणि यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या जाणीवेला आपल्या कवितेमधून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं स्थान दिलेलं आहे. हेही असं म्हणतात की जोपर्यंत मला माझी कविता पूर्ण वाटत नाही तोपर्यंत मी कविता ती संपवत नाही, असं त्यांनी आपल्याला सांगितले. समृद्ध कवी म्हणून जर आपण पाहिलं तर तुम्हाला सुद्धा विनंती आहे, किसन घारोळे यांचा रुग्ण नावाचा कविता संग्रह तुम्ही सगळ्यांनी वाचावा. कारण किसन घारोळे यांच्या रुग्ण कविता संग्रहाची जी काही गूज आहे, जी काही जाणीव आहे, ती मला बहिणाबाई चौधरी, विठ्ठल वाघ यांच्यानंतर मला किसन घारोळे यांच्या कवितेचा व्हर्जिन कॅनव्हास नावाचा खूप महत्वाचा आहे. यानंतर नरेंद्र राजमाने, हाशिम पटेल, वृषाली पाटील, राम जावळे, साधना जगताप, नीता चाकूरकर, विद्यावयस ठाकूर, ललिता कुलकर, लक्ष्मण दांडेकर, शिवाजी जवळीकर, रामदास कांबळे, राजेंद्र कांबळे, राजेंद्र लातूरकर, दुष्यंत कटारे, मारुती बोडके, अंकुश शिंदीकर, मारुती कसाब, ज्ञानेश्वर हांडे, सगळी माणसं आपल्याकडे लिहित आहेत. कारण की लातूर जिल्ह्यामध्ये लेखनाची जी काही चळवळ आहे किंवा लेखनाची जी काही उर्मी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे अनेक लोक त्या ठिकाणी आपल्याकडे लिहित आहेत आणि लेखन करत असताना की जी काही मूल्यात्मक लेखन आहे त्या मूल्यात्मक लेखनावर त्यांची लेखणी अवलंबून आहे. म्हणजे चित्रपटा क्षेत्रामध्ये सुद्धा आपला स्वतंत्र ठसा त्यांनी उमटवला गेलेला आहे. म्हणजे गझलेमध्ये सुद्धा त्यांचं स्वतः अशा प्रकारचं काम, म्हणजे गझला सुद्धा अशा अजय पांडेपासून आपल्याकडे ते सुरू होते की दगडे साहेबांपर्यंत येऊन आपल्याला ते थांबते. मध्ये आणखी सुरेश गीत सागर सर सुद्धा.